नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. वालचंदनगर पोलीस स्टेशन जंक्शन येथील मुख्य इमारतीतील ऑफिसमध्ये पत्रकार दिनाचे औचित्य साधून सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राजकुमार डुंगे साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी पत्रकारांना पत्रकार दिनाच्या व बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देताना डुंगे साहेब म्हणाले की, पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. पत्रकार हा समाजामध्ये होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडत असतो, परंतु पत्रकारांना कोणत्याही प्रकारचे मानधन अथवा समाजाकडून मदत होताना दिसत नाही. पत्रकार आणि पोलीस हे एकत्र आल्यास राज्यामध्ये व देशामध्ये मोठी क्रांती होऊ शकते, असे मत यावेळी व्यक्त केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक रतिलाल चौधर व पोलीस कॉन्स्टेबल गणेश काटकर व इतर पोलीस स्टाफ उपस्थित होता. नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.